नमस्कार मित्रांनो, तुम सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत घोटच्या सर्जाची मुलाखत घेण्यासाठी. तर आपला ही मुलाखत तुम्ही संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत घोटच्या सर्जाच्या गोट्यावरती. तुम्ही बघू शकता घोटच्या सर्जाने कमवलेली संपत्ती. नमस्कार दादा.
नमस्कार.
पहिले तर तुमची ओळख सांगा आणि गाडी कोणत्या नावाने बोलते आपली?
माझं नाव समीर प्रधान, गाडी पळते एकविराई प्रसन्न घोट.
तर दादा, छोट्या सर्जाचे मालकाचे नाव काय?
या बैलाचे मालक नानाशेठ प्रधान, अरुण पाटील, एकनाथ पाटील, जगदीश कोळी, अनंत पाटील आणि महेश पाटोळे.
तर दादा, तुम्हाला बैलगाडी क्षेत्राचा नाद कसा लागला?
नाद हा आम्हाला लहानपणापासूनच आहे, पण मोठ्या सर्जापासून आम्हाला जास्त नाद लागला.
तर दादा, आपल्याकडे छोट्या सर्जा आधी असे कोणकोणते टॉपचे बैल होते?
आमच्या दावणीला नंद्या, पठाण, मोठा सर्जा, पावर, छोटा सर्जा आणि आता आहे दुसरा पठाण.
आणि आता आपल्या दावणीला कोणकोणती बैल आहेत?
आता आमच्याकडे मोठा सर्जा, छोटा सर्जा आणि पठाण.
तर दादा, मोठ्या सर्जाने एक काळ गाजवलेला आहे, त्याबद्दल काय तुम्ही म्हणाल?
मोठा सर्जा मोठा सर्जा होता, त्याचा नाद कोणीच करू शकत नाही.
तर दादा, तुम्हाला गावाचा आणि ग्रुपचा सपोर्ट कसा आहे?
गावाचा पण सपोर्ट चांगला आहे, ग्रुपचा पण सपोर्ट चांगला आहे. ग्रुपच्यामुळेच आम्ही इथपर्यंत आहे. आता आमच्या ग्रुपमध्ये मोस्टली सगळे रिक्षावालेच मुलं आहेत. ते त्यांचा काम धंदा सोडून कधी कुठे मैदान असतं तर येतात आवर्जून.
मोठा सर्जा आणि छोटा सर्जा एकत्र पालताना दिसेल का आपल्याला?
आता तर आम्ही थोडं मोठ्या सर्जा थोडा बंद केला आहे पळवायचा, पण भवितव्यात एकदा तरी आम्ही पळू सोबत.
तर शेठ, अजितदादा केसरी मैदानात नियोजन कसं झालं त्याबद्दल थोडक्यात सांगा ना.
नियोजन जगदीश कोळी आणि अरुण पाटील यांनी केलं होतं.
तर दादा, छोटा सर्जा अजितदादा केसरीचा प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला तेव्हा घरच्यांचा प्रतिसाद कसा होता?
खूप छान प्रतिसाद होता घरच्यांचा.
छोटा सर्जाचा जो पल आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
छोट्या सर्जाचा पळ तर एक नंबरच आहे.
आपल्या छोट्या सर्जाचा मुंबईमध्ये नियोजन कोण करतो?
संताजी गोंधळी, अरुण पाटील, जगदीश कोळी.
शेठ, आपल्या गाडीवर ड्रायव्हर कोण कोण असतं?
आपल्या गाडीवर ड्रायव्हर असतो मुंबईमध्ये काळ्या ड्रायव्हर बुरदुलचा, अजून आटील ड्रायव्हर.
तर दादा, आपला छोटा सर्जा असा कोणकोणत्या नामांकित बैलांसोबत पळालेला आहे?
मथुरसोबत पळाला आहे, लक्षसोबत पळाला आहे, ते पक्षा, टिटवी, सरपंच.
आणि यापुढे कोणत्या बैलांसोबत पळावी अशी तुमची इच्छा आहे?
एक इच्छा होती बकासूरसोबत पळण्याची, ती पण आमची पूर्ण झाली.
अजितदादा केसरीच्या अगोदर कोणत्या मैदानात गुलालात राहिला होता का सर्जा?
नाही, आम्ही गट पास केला होता. सेमीला थोडा पायऱ्याच्यामुळे मार खाला होता.
शेठ, छोट्या सर्जाची खरेदी कुठून केली आपण?
खरेदी हा आमच्या असं मोठे सर्जाचीच पैदास आहे.
आपला मोठा सर्जा कुठून घेतला होता आपण?
तो फलटणमधून घेतला होता.
कोणकोणते मैदान आहेत मोठ्या सर्जाचे जे तुमच्या कायम लक्षात राहतील?
मोठे सर्जन तर खूप मैदान गाजवले आहेत, ते न सांगण्यासारखे आहेत. त्या काळामध्ये यूट्यूब नसल्यामुळे एवढा काय बैल आमचा ह्याच्यामध्ये आला नव्हता उजाडामध्ये, पण त्यांनी अशा जेवढ्या जेवढ्या शर्ती केल्यात ना, सगळ्या टॉपमध्येच केल्यात आणि टॉपच्याच गाड्या सगळ्या मारल्यात. त्याच्यामुळे आमच्या घोटगावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं. का घोट म्हणलं तर घोटचा सर्जा पहिलं नाव येतं.
मग आता मोठा सर्जा बिंजोरला पळताना दिसेल का?
हा, पुढच्या वर्षी दिसेल पळताना 100%.
सर्जा असा कोणत्या टॉपच्या बैलांच्यात पळेल ते सांगू शकता का आम्हाला?
सर्जा पळालाय टॉपच्या बैलांमध्ये कुंभारखेडमध्ये तेजा, अजून बॅटरी, असे असे बरीचशी नावं त्यांच्यासोबत पळालं आहे.
आणि आपल्या पठाण बैलाबद्दल काय सांगाल तुम्ही?
पठाण पण खूप छान पळतो, दोन्ही साईडून बाहेरून पळतो पठाण, तो पण 2 नंबरमध्येच खेळतोय.
आणि तो तुमचा सुट्टी मेकर कोण असतो?
आमचे सुट्टी मेकर स्वतः मालक अरुण शेठ पाटील, जगदीश कोळी असतात.
तर शेठ, तुमची नवीन खरेदी लवकरच बघायला भेटेल का आम्हाला?
आता तर सध्या तर नाही नवीन खरेदी, कारण की छोटा सर्जा एवढा नाव करतोय तर आमचं काय नवीन नियोजन करायचं काय अजूनपर्यंत ठरलं नाही, पण बघू फ्युचरमध्ये.
आणि तुमच्या घाटावरती नियोजन कोण करतोय बैलांचं आपल्या?
आमचं घाटावरती नियोजन महेश पाटोळे करतात दर्जाईमधले.
अजून एक प्रश्न दादा, मोठ्या सर्जाच्या अजून एक आपल्याला फायदाच बघायला भेटेल का?
बघू आता त्याचा आम्ही विचार करू, सध्या तर काहीच नाही आहे.
आपल्या मोठ्या सर्जाची अशी कोणती शर्यत आहे जी तुम्हाला आठवणीत राहील?
मोठ्या सर्जी शर्यत अशा खूप शर्ती आहेत, पण आपण कोणत्या त्यांचं नाव नाही घेऊ शकत, पण त्यांनी खूप एक काळ गाजवला होता मोठ्या सर्जाने.
तर छोटा सर्जा आपला बिंजोरला पळाला आहे मथुर सोबत, तर कसं वाटलं तुम्हाला?
मथुरसोबत पळाला तेव्हा आम्ही जाम खुश होतो. आमची पण इच्छा होती का एक ना एक दिवस आमच्या बैलांनी मथुरसोबत पळावा आणि आमची ती इच्छा पण पूर्ण झाली.
परत पायरा होईल का तो?
हा, 100% होणार.
पहिल्यांदा मथुरसोबत आपला नियोजन कसा झाला?
पहिल्यांदा नियोजन हे आमच्या ग्रुपमध्येच मुलांनी केलं होतं.
तर तुमचा आता जास्त वेळ नाही घेता मी तुम्हाला जास्त प्रश्न विचारतो. सर्जाचा यापुढे नियोजन कसं असेल?
यापुढे पण नियोजन एकदम टॉपमध्येच असेल. आता आम्ही एक टॉपमध्येच खेळणार आहोत.
ठीक आहे, धन्यवाद बाईट दिल्याबद्दल तुमची.
Thank you.